योगीराज मनोहर माऊली ज्ञानेश्वरांच्या चरणी लीन होऊन भारत मातेला वंदन करून तुम्हा सर्वांना नमस्कार. स्वतंत्र भारताची वैदिक परंपरा ही ज्ञानमय जीवन पद्धती आहे. या ज्ञानमय परंपरेत आजही भारत रत आहे. भारत हे एक राष्ट्र नसून त्याला मातेचे स्थान आपण देतो. कितीही अडचणी आल्या तरी माता आपल्या मुलाचे संगोपन योग्य रीतीने करते. त्याला काय हवे नको हे ती जाणते. स्वतः जीव धोक्यात घालून ती हिरकणी होते. शत्रूचा प्रहार झेलत आपल्या बाळाचे संरक्षण करत ती लक्ष्मीबाई होते. भारतीय हिंदू परंपरा अबाधित ठेवण्यासाठी मंदिराचे व तीर्थस्थळांचे जीर्णोद्धार करणारी अहिल्यादेवी होळकर आपल्या स्मरणात आहेच. हा इतिहास आपणास माहीतच आहे. यासारख्या अनेक माता व शहीद झालेले शूरवीर तसेच छत्रपती शिवाजी महाराजांसारखे पराक्रमी योद्धा या भारत मातेमध्ये समाविष्ट आहेत. ही शूरवीरांची भूमी, या भूमीला वैदिक परंपरा आहे. आपण जर का प्राचीन भारताचा इतिहास बघितला तर त्याला पाच हजार वर्षापेक्षा जास्त वर्षाची परंपरा आहे. या परंपरेवरच भारतीय संस्कृती टिकून आहे. या संस्कृतीचे आपण पाईक आहोत. आपल्याला त्याचा अभिमान आहे. आपण सर्व भारतीय आहोत. आपण एखाद्या मंदिरात जातो तेव्हा पायरीला नमस्कार करायची अर्थात भूमीला वंदन करायची आपली रीत आहे. मंदिराच्या कळसाचे दर्शन घ्यायची आपली संस्कृती आहे. संस्कृती ही संस्कारावर टिकत असते, म्हणून प्रत्येकाचे संस्कार हे महत्त्वाचे असतात. संस्कार आपण होत नसतात, ते करावे लागतात. मग ते दुसऱ्यासाठी असो किंवा स्वतःसाठी असो. अध्यात्मात स्वतः स्वतःवर संस्कार करावे लागतात. त्याशिवाय अध्यात्मात काही साध्य होत नाही आणि ते मनन चिंतन केल्याने साध्य होते. म्हणून आपण जे काही अध्यात्मात चिंतन करतो त्याद्वारे आपल्यावर संस्कार होत असतात. चिंतनातून स्वतः स्वतःवर केलेले संस्कार व त्यातूनच पुढे साधनेला सुरुवात होते. म्हणून अध्यात्मात चिंतन ही साधनेची प्रथम पायरी आहे. अशा या अध्यात्म मंदिरात जाताना नमस्कार करून मंदिराच्या गाभाऱ्यात म्हणजेच अंतर्मनामध्ये जाण्यासाठी ही परंपरा आपल्या पूर्वजांनी सांगितलेली आहे. ती आपण संस्कार रूपाने आपल्या जीवनात आचरणात आणतो. ही वैदिक परंपरा भारतीय ज्ञानमय जीवनाचे संस्कारसहित जीवन पद्धती आहे. असे अनेक संस्कार आपण करीत असतो. ही भारतीय परंपरा आपली जीवन परंपरा झाली आहे. आपण अभिमानाने म्हणत असतो, भारत माझा देश आहे. लहानपणापासून हे संस्कार आपल्यावर झाले आहेत. आपला भारत देश वैदिकतेने नटलेला आहे. वैदिक म्हणजे निव्वळ पूजा अर्चा, होम हवन करणे नाही. संस्कृतमध्ये विद या धातूपासून वैदिक शब्द तयार झाला आहे. विद म्हणजे जाणणे किंवा ज्ञान प्राप्त करणे होय. प्राचीन काळापासून वैदिक परंपरा चालत आलेली आहे. भारतीय देवी देवता यांच्या कथारूपाने ऋषी मुनींनी समाधी अवस्थेत मिळवलेले ज्ञान आणि संत महात्मे यांनी आध्यात्मिक अनुभूती घेऊन समाजासाठी ही वैदिक संस्कृती सांगितली. समाजाने कितीही कष्ट दिले तरी ती त्यांनी युद्ध पातळीवर मानवाच्या हितासाठी कार्य केले. संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात की, रात्रींदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जन आणि मन. संत तुकाराम महाराज सांगतात की साधक आणि भक्त यांना जीवनात दिवस रात्र युद्धासारख्या प्रसंगाला सामोरे जावे लागते. आंतरबाह्य जीवन जगणे अवघड होऊन जाते. जन आणि मन यांच्याशी लढावे लागते. लढताना एकाग्र होऊन सद्गुरुचरणी समर्पण भावनेने राहावे लागते. अशी ही आपली आध्यात्मिक र रहस्य जपणारी परंपरा आहे. ती परंपरा आजही साधक आणि भक्त जोपासत आहे व आपली आध्यात्मिक उन्नती करून त्या परमेश्वर अवस्थेपर्यंत जात आहे. भारत राष्ट्र या अर्थाने ज्ञान विज्ञान परंपरेची महासत्ता आहे. ही ज्ञानमय परंपरा आपण जोपासली पाहिजे. त्यासाठी चिंतन, मनन, ध्यान, धारणा, जप, तप, नामस्मरण करणे आवश्यक आहे. भरत नावाचा राजा झाला.
म्हणून त्याच्या देशाला भारत हे नाव पडले आणि त्या भारत देशात राहणाऱ्या लोकांना भारतीय म्हणतात. असा बुद्धिप्रवाह सध्या भारतात सर्वत्र दिसून येतो. परंतु भारत या शब्दाचा उगम कसा झाला हे आता सुज्ञ साधकांच्या लक्षात आले असेलच. भारत हा शब्द भा आणि रथ या दोन शब्दापासून तयार झाला आहे. भा म्हणजे प्रभा, प्रकाश, ज्ञान असा याचा अर्थ आहे. तर तसल्याच ज्ञानमय प्रकाशात रत होणाऱ्या प्रत्येकाला भारतीय असे म्हणतात. म्हणून भारतीय वैदिक परंपरा ज्ञानमय जीवनाची गुरुकिल्ली आहे. या दृष्टीने जगाच्या प्रत्येक देशातील महान शास्त्रज्ञ, वैज्ञानिक व इतर सामाजिक कार्य करणारे ज्ञानरत व्यक्ती ह्या भारतीयच आहेत. अशी ही विशाल भारतीय वैदिक परंपरा आपण आचरणात आणली पाहिजे. वेदांच्या मंत्रांपासून ते संतांच्या वचनापर्यंत ही परंपरा सांगितली गेली आहे. त्यातील गूढ रहस्य जाणून साधना करणे आवश्यक आहे. साधनामय जीवन भारतीय परंपरा आहे. ती स्वतंत्र आहे. स्वतंत्र लोकशाही येथील संस्कृती आहे. आपले मत प्रदर्शित करण्याची संधी आपल्याला मिळत असते. त्याचा आपण सारासार विवेकबुद्धीने दूरोगामी विचार करून योग्य रीतीने मतप्रवाह बनवला पाहिजे. ही परंपरा जोपासली पाहिजे. यातच आपले व पुढील पिढीचे उज्ज्वल भवितव्य अवलंबून आहे. भारतावर परकीय आक्रमण व भारतात परकीयांनी कित्येक शतके राज्य केले आहे. मुघल व इंग्रजांचा इतिहास आपल्याला माहीतच आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक थोर महात्मे शहीद झालेत. अनेकांनी बलिदान दिले आहेत. अनेकांनी आपले आयुष्य भारत मातेला समर्पित केले आहे. त्यासाठी आंतरबाह्य जन आणि मन यांच्यावर लक्ष ठेवून स्वतंत्र भारताचे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपल्याला मोलाचे मत प्रदर्शन करणे आवश्यक आहे. तेव्हाच आपली वैदिक सनातन पद्धती खऱ्या अर्थाने जागृत होऊन ज्ञानमय होईल. जय हिंद, जय भारत. हरि ओम तत्सत. ज्ञानेश्वर माऊली. जय हो काकाजी.